नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत अम्ब्रेला स्लीव्ज कशी बनवायची. तर माझी पद्धत खूप सोपी आहे आणि वेगळी आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्कीच एकदा अम्ब्रेला स्लीव्ज ट्राय करा, खूप सोपी अशी पद्धत आहे. तर बघा, आपण कार्डशीट पेपर घेतलेला आहे. हा ओपन भाग ह्या साईडने आणि ह्या साईडने ठेवला आहे. जॉईंटचा पार्ट मी आपल्याकडे ठेवला आहे. तर तुम्ही याच पद्धतीने पेपर किंवा कार्डशीट पेपर अगोदर कटिंग करा आणि सेम याच पद्धतीने ठेवा. तर सगळ्यात पहिले आपल्याला बघा ह्या जॉईंटच्या बाजूनी खालून वरती 2 इंचाचा एक मेजरमेंट घ्यायचा आहे. आणि हे नेहमीप्रमाणे बघा मी तुम्हाला 10 ते 9.5 ते 10ची घडी मी घ्यायला लावते. सेम 10ची घडी मी आहे. तर या साईडने तुम्ही एक 1.5 इंचाचं निशाण मारायचं. हा 1.5 इंच आणि हा 2 इंच. ओके, आपली जी पण हाईट असेल स्लीवची, समजा माझी हाईट आहे स्लीवची, मला रेडी पाहिजे आहे 5ची, तर मी एक 5चं निशाण मारलं. आणि जर या स्लीवला पिकोच चांगला वाटतो, तुम्ही फोल्ड वगैरे केला तर ती एवढी अट्रॅक्टिव्ह दिसत नाही, तर तुम्ही पिकोच करा. आपण पिकोसाठी अर्धा इंच मार्जिन एक्स्ट्राचं घेणार आहोत. ओके, या साईडने तिरपी अशी 1.5 इंचाची पुन्हा एक रेष मारून घ्या. ओके, आता हा जो पॉईंट आहे तो पॉईंट याला आपल्याला राऊंड शेपमध्ये टच करायचा आहे. ओके, आणि हा जो 2 इंचाचा आहे तो ह्या 1.5 इंचाला आपल्याला जॉईंट करायचा आहे, तोही राऊंड शेपमध्येच थोडासा जॉईंट करायचा. ओके, तर बघा खूप सोपी अशी पद्धत मी सांगितलेली आहे. आपण आता हे जॉईंट करून घेऊया. कटिंग करताना आपल्याला हे अगोदर कट करायचं, त्यानंतर हा राऊंड शेप आपण कट करूया आणि एक अशी तिरपी रेष कट करून टाकू. बघा खूप छान असा अम्ब्रेला राऊंड आपला बनलेला आहे. स्लीव्जही खूप छान बनणार आहे. तुम्हाला मी आता कपड्यावर स्टिच करून दाखवते की ही स्लीव्ज कशी बनणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. कित्येक जणांना डबल लेअर करून जी अम्ब्रेला स्लीव्ज कटिंग करायची असते ती खूप जड जाते, तर ही सोपी आणि टेक्निक आहे. तर तुम्ही या सोप्या पद्धतीने अम्ब्रेला स्लीव्ज कटिंग करा, व्यवस्थित असे बसेल.
हे आपलं फॅब्रिक आहे. तर मी हे फॅब्रिक आपल्या साडीतून कट केलेलं आहे.
आता मी तुम्हाला कपड्यावर कशी कट करायची ते दाखवते. ही जी कटिंग केलेली स्लीव्ज आपण अशाही पद्धतीने ठेवू शकतो किंवा याचा चार पदर फोल्ड करू शकतो. बघा, आणि जॉईंट असं जॉईंटच्या बाजूने जॉईंट ठेवू शकतो आणि या पद्धतीने आपण तिची कटिंग करू शकतो.
एक्स्ट्रा वगैरे काय घ्यायचं नाही आहे, त्यातच कट करायचं. ही साईड तुम्हाला हवी तर वाढवू शकतात, जर एक दोन प्लेट हवी असेल तर. बघा आपले ही कटिंग झालेली आहे. जर तुम्हाला हा मोंढापासला भाग जर छोटा हवा असेल तर तुम्ही हा अर्धा इंच अजून कट करू शकता. तर बघा आपली खूप छान असे अम्ब्रेला स्लीव दिसत आहे. हा पूर्ण राऊंड असा व्यवस्थित आलेला आहे आणि ह्या साईडला आपली बाही स्टिच होणार आहे. बघा तुम्ही याच पद्धतीने हे करा. आता ह्या साईडने आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये पिको करायचा आहे. तर मी तुम्हाला स्लीव्हजला अटॅच करून दाखवते की कशी अटॅच करायची असते.
ह्या माझ्या ब्लाऊज.
च्या स्लीव्ज आहे, मी त्या रेडी करून घेतलेल्या आहे. आता कटिंग केलेली आपल्या स्लीव्ज आपण त्याला अटॅच करून घेऊ. तर हे सरळ ठेवलं, हे फॅब्रिक आपल्याला उलटं ठेवायचं, त्याचा सेंटर आपण कट करून घेऊया. सेंटरपासून स्टार्ट करू. जर तुम्हाला इकडे प्लेट पाडायचे असेल तर तुम्ही प्लेट पण पाडू शकतात, पण मी प्लेनमध्ये घेत आहे. सुंदर दिसते बाही. हे बघा खूप अशी सुंदर आपली स्लीव्ज बनलेली आहे, तुम्ही बघू शकतात. राऊंड पण खूप छान बनलेला आहे. दुसरी स्लीव्ज आपण तशीच बनवून घेऊया. सेंटर ठेवूनच ठेवायची, उलटी साईड आतमध्ये घ्या.
Umbrella sleeves आपली स्टिच झालेली आहे. आता आपण ती ब्लाऊजला अटॅच करू. मी ब्लाऊज रेडी करून ठेवलेला आहे. यात फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट असा काही पार्ट नसतो, दोन्ही पार्ट सेम असतात. ही बाजू आतल्या बाजूने गेली पाहिजे. अहो ते एक कधी नेते आता. हे बघा, खूप सुंदर आपली स्लीव्ज दिसत आहे आणि ब्लाऊजलाही खूप छान अशी लुक आलेला आहे. तो घातल्यावर ॲक्च्युली खूप छान दिसणार आहे. हे बघा, या साईडची स्लीव्जही आपण तशी स्टिच करून घेऊया.
हे बघा, खूप सुंदर दिसत आहे. आता आपण ब्लाऊज फिटिंग करून घेऊया, त्यानंतर याला पिको करून घेऊ. तुम्ही फायनल लुक तुम्हाला मी दाखवते, खूप सुंदर असा दिसणार आहे. आपण ब्लाऊजची फिटिंग वगैरे सगळं केलेले आहे. तर तुम्ही बघू शकतात आपले स्लीव्ज खूप सुंदर असे अम्ब्रेला दिसत आहे. तर या साईडनी तुम्ही आता पिको करू शकतात किंवा जेव्हा आपण ब्लाऊज म्हणजे बाही कटिंग करतो त्यावेळेसही तुम्ही तो राऊंड शेप पिको करू शकता. पण माझं म्हणणं आहे ब्लाऊज स्टिच झाल्यानंतरच पिको करा. जर तुम्हाला शेप थोडासा कमी जास्त करायचा असतं तर ते आपल्याला ॲडजस्ट करता येतो. हे बघा, खूप सोप्या पद्धतीने आपले आपले अम्ब्रेला स्लीव्ज तयार झालेले आहे. तर मी पिको करून तुम्हाला दाखवते आणि फायनल लुक बघा किती सुंदर दिसेल.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. ब्लाऊज, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.